Digital Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मला अधिकृत माहिती आपल्याकडूनच मिळते, मला अधिकृत नाही माहीत त्याच्याबद्दल, पण लागले असेल तर हे सरकारचं कौतुक करणं गरजेचं आहे आणि केलं पण पाहिजे मुख्यमंत्री साहेबांचं, कारण त्यांनी सांगितलंच होतं की याच्यातला सोडला जाणार नाही कोणीच. पण आमचं म्हणणं असं आहे की जो खंडणीतला आरोपी तोच खुनातला आरोपी आहे, हे सगळे एकच आहे. सगळ्यांवरती 302 दाखल होणं खूप गरजेचं आहे आणि मोका सुद्धा सगळ्यांना लागणं गरजेचं आहे. आणि जर आता मोका लागला असेल आणि 302 मध्ये घेतला असेल तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं 100% कौतुकच आहे. पण ही खूप मोठी टोळी हो, हिचा सफाया होणं खूप गरजेचं आहे. कारण ही टोळी अशी की एक जण खंडणी मागती, दुसरा खून करती, यांना सांभाळणारा एक, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. या राज्याला जर कलंकित होऊ द्यायचं नसलं ह्या गुंडाच्या टोळीपासून, तर याला सांभाळणारा एक जण आहे. एक जण खंडणी मागतो, दुसरा खून करायला जातो, तिसरा जमीन बळकायला जातो, तिसरी टीम जमीन बळकिती, चौथी टीम प्लॉट बळकिती, यांची पाचवी टीम योजना खाती कोणाच्या याच्यावरती. याच्यातली पाचवी सहावी टीम अशी आहे की छेडछाडी करते, बलात्कार करते. यांच्यातल्या अशा सहाव्या सातव्या टीमा अशा आहेत की ह्या प्लॉट बळकित्या. यातल्या आठवी नववी टीम अशी आहे की हे चोरी करते, डाके टाकते, डाके टाकते. अशा टीम आहेत त्यांच्या. काही रात्री हणत्यात, काही दिवसा मारत्यात. ह्या 10-11 टोळ्या अशा आहेत. त्यांच्या 12-13 टोळ्या अशा आहेत की यांच्यातले काही खून जर केले तर घेऊन पळणारे वेगळे लोक आहेत, वेगळी टीम आहे. काही लोक यांच्या अशी तर टीम 14वी 13वी 14वी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती, 14वी 15वी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती, 16वी 17वी टीम यांची अशी आहे की हे घरात ठेवती. एक 18-19 टीम अशी आहे त्यांची, 19वी टीम अशी यांची की यांना गाड्या पुरवती. एक 20-21वी टीम अशी आहे की एकामेकाला फोन करून सांगते कुंकड न्यायचं, काय करायचं, कसं करायचं. म्हणजे हे इतकं गुंडाराज चालू राहिले भयंकर, आणि यांना सांभाळणारा एक. म्हणून खंडणीतले आरोपी आणि खुनातले आरोपी हे दोन्ही एकच आहे. त्यांना 302 खाली घेऊन मोका लावायचा यांना, आणि ही केस अंडर ट्रायल चालवायची आणि यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करायची. आणि ज्यावेळेस खंडणीतले आणि खुनातले आरोपी यांच्यावर 302 आणि मोका लावला जाईल त्यावेळेस.